देशभरातील अनेक भीषण घटनांनी हे सिद्ध केलंय की प्रेम आणि नातेसंबंधांच्या आड येणाऱ्या फसवणूक, सूड आणि तणावाच्या भावना आज इतक्या विकृत रूप धारण करतायत की त्याचा शेवट थेट एखाद्याच्या जीवनावर होतोय. मेघालयापासून ते बंगळुरूपर्यंत अनेक ठिकाणी पती-पत्नी किंवा प्रियकर प्रेयसीने परस्परांचे जीव घेतल्याचे प्रकार समोर येतात. यात विषप्रयोग, धारधार शस्त्रानं वार, तुकडे करून मृतदेहाची विल्हेवाट अशा थरारक पद्धतींचा समावेश आहे. या घटनांमध्ये केवळ एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण नात्यांचा, विश्वासाचा आणि माणुसकीचाही अंत झालेला दिसतो. या घटनांनी एक भयंकर वास्तव आपल्या समोर ठेवलंय. नातेसंबंध, विवाह, प्रेम हे वरून जितकं सुंदर दिसतं तितकंच ते आतून अस्थिर, असुरक्षित आणि कधी कधी प्राणघातक ठरू शकतं. भावनिक अस्थैर्य, फसवणूक आणि सूड यांचे स्फोट जेव्हा घडतात तेव्हा ते फक्त नातं संपवत नाहीत, तर एखाद्याचं संपूर्ण आयुष्यही हिरावून घेतात. Kharay Ki Nahi?